हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे भोगी आणि भोगीसाठीची ही नैवेद्याची रेसिपी मी तुम्हाला शेअर करते. तर ही शेंगसोल्याची रेसिपी आहे. तर त्यासाठी मी घेवडीची शेंग सोलून घेतलेली आहे, पावट्याचे दाणे, हरभऱ्याचे दाणे, वांग, गाजर आणि शेंगदाणे सोलून घेतलेले आहेत. तर ते आता सगळं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर ते धुवून नंतर आपण गॅसवर एक कढई गरम करत ठेवणार आहोत. कढईमध्ये तेल, दोन चमचे तेल घालून तेल गरम झालं की नंतर त्यामध्ये मोहरी आणि जिरं घालणार आहोत. तर मोहरी आणि जिरं छान तडतडलं की नंतर त्यामध्ये लसूण, खोबरं आणि कोथिंबीर त्याचं वाटण घालणार आहोत. त्यानंतर ते वाटणही तेलावर छान असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर घालणार आहोत अर्धा चमचा हळद, दोन चमचे कांदा लसूण मसाला. तर तो परतवून नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत कारळ्याचं कूट. तर घेवडीची शेंग म्हटलं की त्यामध्ये कारळ्याचं कूट असेल तर त्यांना टेस्ट खूप छान येते आणि दिसायलाही ते खूप छान दिसतं. तर मी साधारणतः दोन चमचे ते कारळ्याचं कूट घातलेलं आहे. तेही तेलावर परतवून नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत या सगळ्या भाज्या. तर आपण एरवीही ही भाजी बनवतो, पण या थंडीच्या दिवसामध्ये आणि संक्रांतीच्या पिरियडमध्ये त्या भाजीला टेस्ट काही अशी छानच लागते एकदम. तर आता मसाल्यासोबत सगळी भाजी मिक्स करून झालेली आहे. त्यानंतर घालूयात चवीनुसार मीठ. तर भाजी जास्त आहे त्यामुळे मी दीड चमचा मीठ घातलेला आहे. आणि आता मीठही आपल्याला भाजीसोबत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही भाजी आपल्याला आधी कोणी कुकरला एक दोन शिट्ट्या करून घेतात आणि नंतर ते फ्राय करतात, पण मी तसं न करता डायरेक्ट कढईमध्ये ही भाजी शिजवणार आहे. तर त्यामध्ये घातलेला आहे अर्धा ग्लास पाणी आणि आता मिक्स करून आपण ते झाकून मीडियम गॅसवर एक पाच मिनटं वाफवणार आहोत. तर सगळ्या भाज्या अगदी फ्रेश असल्यामुळं त्याला काही शिजायला फारसा असा वेळ लागत नाही. तर बघू शकता भाजी आपली बऱ्यापैकी रेडी झालेली आहे. त्यातलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. तर आता ते मी एकदा छान असं मिक्स करून घेतले आणि नंतर शेवटी आपण घालणार आहोत त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट. तर हे मोठे दोन चमचे मी शेंगदाण्याचं कूट आणि थोडी कोथिंबीर घातलेली आहे आणि परत एकदा परतवून एक दोन मिनटं आपण गॅसवर अजून परतवून घेणार आहोत, कूट घातला आहे त्यामुळं. तर बघू शकता आपली भाजी आता पूर्णपणे रेडी झालेली आहे. तर आता ती मी प्लेटमध्ये काढून घेते.
तर असं म्हणतात ही भाजी नैवेद्याची आज भोगी, उद्या संक्रांत आणि संक्रांतीच्या नंतर किंक्रांत, तर तीन दिवस एक एक घास तरी खावी लागते, तीन दिवस पुरवतात, ती टिकते तीन दिवस भाजी. तर ही भोगीची शेंगसोल्याची भाजी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटूया पुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तर तोपर्यंत बाय, thank you.